नमस्कार, मी तुमची होस्ट गोल्डी. आजची आपली रेसिपी खूप मस्त, साधी, चटकदार आणि सीझनल आहे. आजची आपली रेसिपी आहे शेवग्याच्या शेंगांची कढी, कैरीची कढी. शेवगा शेंगांची कैरीची कढी ही आजची आपली रेसिपी आहे. तर आपण स्वयंपाकघरात जाऊया आणि आजची आपली रेसिपी पाहूया आणि साहित्यही पाहूया. खूपच चटकदार लागते आणि उन्हाळ्यामध्ये कधी कधी आमटी खायचा कंटाळा पण येतो. चला मग स्वयंपाकघरात. तर आमटी करण्यासाठी सगळ्यात आधी मी या शेवग्याच्या शेंगा थोड्या उकडून घेतल्या आहेत. हे पाणी मी काढून टाकणार आहे. या उकडलेल्या शेवगाच्या शेंगा आहेत आणि आता काय केलं, आपल्याला कढी करायची आहे. तर ब्राह्मणी कढी आहे, त्या कढीला बेसन लागतं, त्यामुळे हे मी थोडंसं पातळ बेसन करून घेतलेलं आहे. आता आपली ही तयारी तर झालेली आहे. शेवग्याच्या शेंगाची कढी जी करायची ती कैरीची कढी करायची आहे, त्यामुळे हा कैरीचा किस एवढाच मी घालणार आहे. आणि याच्यासोबत जिरं, हिंग, हळद, हिरवी मिरची, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ आणि साखर हे एवढे पदार्थ आहेत. तर आता आपण आपल्या कढीला सुरुवात करूया. आणि उन्हाळ्यामध्ये थोडंसं आंबट असं खाल्लं की खूप तोंडाला चव येते. बरं, कधी कधी पोळी किंवा असं दुसरं काही खायचा कंटाळा येतो, मग संध्याकाळी तुम्ही मसाला खिचडी केली आणि त्याबरोबर शेवग्याच्या शेंगाची कढी केली तर ती खरोखरच खूप छान लागते. तर आता आपण कढी करूया, कढीची सुरुवात करूया. तूप तापू देते, कढई तापू देते आणि मग आपल्या रेसिपीला सुरुवात करते. आता तूप तापलेलं आहे, तर या तुपामध्ये आता आपण जिरं घालतोय. जिरं फुटलं की मग त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता, मिरचीचे तुकडे या दोन गोष्टी घालणार आहोत. जिरं फुटल्यानंतर हिंग, कढीपत्ता, मिरची आणि हळद. आणि या शेवग्याच्या शेंगा मी उकडवून नरम करून घेतल्या आहेत, त्यामुळे कढीमध्ये एकदा टाकल्यानंतर मग आपल्याला कढीला एक उकळी आणली की आपली कढी तयार होते. आपला जिरं आता छान फुललं आहे. याच्यामध्ये आपण हा कढीपत्ता टाकतोय, हिंग टाकला आणि हिरव्या मिरच्या.
आता थोडासा गॅस कमी करूया आणि हळद टाकून शेवग्याच्या शेंगांबरोबरच आता हा कैरीचा किस अर्धा लागेल, कारण आपली जास्त हे नाही आहे, कढी खूप जास्त नाही आहे, त्यामुळे मी हा अर्धाच किस यामध्ये टाकते. हे थोडंसं परतवून घेऊया. आणि आता हे जे मी बेसन पाण्यात कालवलं आहे, पण हा अगदी पातळ आपल्याला करायचा आहे. तुम्ही पाहू शकाल हे अगदी पातळ आहे, खूप आपल्याला घट्ट हे करायचं नाही. आणि हे थोडंसं पाणी घालते मी याच्यात. आता यामध्ये आपण मीठ घालूया आणि आलं, कढीमध्ये आलं घालतात म्हणून आलं घातलंय, आणि साखर. कढीला छान आपण उकळी येऊ देऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचं मिठाची टेस्ट आपण पाहू, कारण उकळी आल्याशिवाय कैरीचा आंबटपणा त्यात उतरणार नाही, म्हणून त्याला उकळी येऊ द्यायची. वाह, कढीला छान आंबटपणा आलेला आहे. एवढी साखर यात लागेल, कैरी खूपच आंबट आहे. शेवग्याचा, कैरीचा याच्यामध्ये खूप सुगंधही उतरला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याची चवही उतरली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही आणखीन यापेक्षाही पातळ कढी करू शकता. ही कढी पराठा किंवा कढी भात, कढी खिचडी, पापड खूप छान जेवण होतं. आपली शेवग्याच्या शेंगाची कढी तयार आहे. कढीसोबत मी पराठे ठेवलेले आहेत. शेवग्याच्या शेंगाची आणि कढी, कैरीची कढी, आणि आपण ही थोडीशी कोथिंबीर याच्यावर टाकतोय. अगदी 2 मिनिटात ही कढी झाली. मुख्य म्हणजे खिचडी भाताबरोबर ही कढी अगदी खूप छान लागते. कढीला शेवग्याचा आणि कैरीचा खूप छान वास लागतो, सुगंध लागतो.
आजची माझी ही माझ्या घरची रेसिपी आहे. दारात शेवग्याच्या शेंगाचं झाड असल्यामुळे मी एकदा शेवग्याच्या शेंगाची कढी केली आणि कैऱ्या घरात होत्या, दही नव्हतं, त्यामुळे कैरी घालून ही कढी केली आणि ही करी अत्यंत छान लागली आणि तेव्हापासून आम्ही ही करतो. आज माझ्या घरची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली. तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली. माझा नेहमीचा फंडा, बनवा, खा, खिलवा. तुमच्या गोल्डीला छान छान कॉमेंट्स जरूर पास करा. ही ब्राह्मणी कढी होती. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यात लसूण ठेचा वगैरे टाकू शकता. धन्यवाद.